नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर आज दिवसभरातील ठळक घडामोडींवर. ढोल ताशांचा निनाद, मोरयाचा गजर, प्रचंड उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात झालं गणरायाचं आगमन. अकरा दिवस चालणाऱ्या गणेशोत्सवाच्या मंगलमय पर्वाला सुरुवात. गणेशोत्सवाच्या पुढील दहा दिवसात पोलीस ऑन ड्युटी चोवीस तास. कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासह न्यायालयाच्या निर्देशांचं पालन करण्याची जबाबदारी पोलिसांवर. अधूनमधून पाऊस तर काही काळ ऊन अशा वातावरणात पंचगंगेची पाणी पातळी गेल्या चोवीस तासात दीड फुटानं घटली. पुढील तीन दिवस पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. कृष्णा आणि पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढली. नृसिंहवाडीतील दत्त मंदिरात यंदाच्या मोसमातील झाला चौथा दक्षिणद्वार सोहळा. आणि पंचगंगा नदीघाटावर अस्वच्छतेचं साम्राज्य, महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून तातडीनं स्वच्छता होणं आवश्यक.